आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर खोपोली परिसरात एक भीषण आणि धडकी भरवणारा अपघात घडलाय. एका मोठ्या कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने तो थेट समोर असलेल्या वाहनांवर आदळला. या अपघातात जवळपास पंधरा ते वीस वाहने एकमेकांवर आदळून पूर्णपणे चक्काचूर झाली. या अपघातामुळे महामार्गावर काही वेळ गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. तसेच या अपघाताचे आता अंगावर काटा आणणारी दृश्य देखील समोर आली आहेत. हा अपघात खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत नवीन बोगदा ते फुटबॉल हॉटेल दरम्यान घडला. हा भाग महामार्गावरील उताराचा भाग असून याच ठिकाणी कंटेनरचे ब्रेक फेल होऊन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याचे सांगण्यात येत आहे. दरम्यान पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर मोठ्या कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने तो कंटेनर अनियंत्रित होऊन वेगाने पुढे जात राहिला आणि समोर असलेल्या अनेक वाहनांना त्याने जबर धडक दिली. त्यात चार चाकी, ट्रक, पिकअप आणि खासगी प्रवासी वाहने यांचा समावेश होता. यात काही वाहनांचे अक्षरशः लोखंडी ढिगारे झाले आहेत. ही दुर्घटना अतिशय भीषण असून यात काही जण गंभीर जखमी झाल्याची देखील माहिती मिळत आहे. तर एका महिलेचा यात मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. जखमींना उपचारासाठी पनवेल येथील एम जी एम हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय, तर काहींना खोपोलीतील रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. दरम्यान घटनेची माहिती मिळताच हेल्थ फाउंडेशनचे गुरुनाथ साटेलकर व त्यांची टीम, खोपोली पोलीस, महामार्ग सुरक्षा पथक व आपत्कालीन बचाव यंत्रणा काही मिनिटातच घटनास्थळी दाखल होत बचाव कार्य सुरू करण्यात आले. या अपघातामुळे मुंबई लेनवरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली असून वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. वाहतूक पोलिसांकडून वाहने दुसऱ्या मार्गाने वळवून वाहतूक सुरू करण्याचे प्रयत्न सुरू आहेत.